हिरवाईनं नटलेले पर्वत, अधूनमधून कोसळणाऱ्या श्रावणसरी, ऊन पावसाचा लपंडाव, धुक्यात हरवलेल्या टेकड्या, डोंगर कपारीतून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, वाऱ्याच्या झोतावर डोलणारे वृक्ष, शेतांमधून जाणाऱ्या नागमोडी वाटा, भातांची खाचरं, खळाळणारे झरे अशा निसर्गरम्य वातावरणात हजारो शिवभक्तांनी मार्लेश्वराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. 530 पायऱ्या चढून रांगेतून जात शिस्तीचं दर्शन घडवत या भक्तांनी शेवटच्या श्रावण सोमवारी मार्लेश्वराला मनोभावे वंदन केलं. विशेष म्हणजे Kolhapur आतील अनेक भाविक आवर्जून दरवर्षी श्रावण सोमवार निमित्त मार्लेश्वरला जातात.
हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला मोठं महत्त्व आहे. सण आणि व्रतवैकल्यांची रेलचेल असलेल्या श्रावणात निसर्गही खुललेला असतो. ऊन पावसाच्या खेळात अवघ्या सृष्टीनं हिरवा शालू परिधान केलेला असतो. श्रावण महिन्यातील सोमवार म्हणजे तर भाविकांच्या श्रद्धेचा दिवस. श्रावण सोमवारी ठिकठिकाणच्या महादेव मंदिरात गर्दी होते. रत्नागिरी जिल्ह्यातील मार्लेश्वर हे भगवान शिवशंकरांचं प्रसिद्ध देवस्थान आहे. वर्षभर अनेक भाविक मार्लेश्वरला शिवशंकराच्या दर्शनासाठी येतात. श्रावण महिन्यात तर Kolhapur आतील अनेक भक्त Kolhapur पासून अवघ्या 120 किलोमीटर अंतरावर असलेल्या मार्लेश्वरची सहल काढतात. आंबा घाटापासून मार्लेश्वरकडे जाताना निसर्गाची विविध रूपं पाहून मन प्रफुल्लित होतं. हिरव्या रंगाच्या विविध छटा डोळ्यांना तृप्त करतात. आंबा घाटातील हिरवाई, खोल दऱ्या, धुकं, खळाळणारे जलाशय, उंचावरून कोसळणारे दुधासम धबधबे यामुळे पर्यटक खुश होऊन जातात. घाटाच्या काठावरून सेल्फी घेत आणि ऊन पावसाचा खेळ अनुभवत Kolhapur ते मार्लेश्वर हा प्रवास सुखकर होतो. शेतातील भाताची हिरवीगार रोपं वाऱ्यावर डोलत असतात. डोंगर कपारीतून कोसळणारे धबधबे पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात.
अशा वातावरणात Kolhapur हून मार्लेश्वरचा प्रवास कधी झाला हेच कळत नाही. देवरुख तालुक्यातील मारळगावी पोहोचल्यावर वाहनं पार्किंग करून भक्तगण हर हर महादेवचा गजर करत एक एक पायऱ्या चढू लागतात. सुमारे 530 पायऱ्या चढल्यानंतर डोंगर माथ्याजवळ मार्लेश्वराच्या गुहेपाशी आपण पोहोचतो. रांगेतून डोंगर कपारीतील गुहेत असलेल्या मार्लेश्वराच्या मंदिरात प्रवेश करताच मन प्रसन्न होतं. महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊन बाहेर पडलं की पावलं आपोआप धबधब्याच्या दिशेनं वळतात. डोंगरातून कोसळणारा प्रचंड मोठा जलप्रपाताचा आविष्कार डोळ्यात साठवून ठेवावासा वाटतो. निसर्गाचं हे रूप मोबाईलमध्ये चित्रित करण्यासाठी तिथं गर्दी होते. काही महिला भक्त झिम्मा फुगडीचा आनंद घेतात. भगवान शिवशंकरांच्या दर्शनानं तृप्त झालेल्या आणि निसर्ग सौंदर्यानं मोहित झालेल्या भाविकांना मार्लेश्वरची सहल नवी उर्मी देते. दरवर्षी श्रावण सोमवार निमित्त मार्लेश्वरला भाविकांची मोठी गर्दी असते. एक सुंदर आणि अविस्मरणीय अनुभव घेत मार्लेश्वरची यात्रा सफल संपूर्ण होते.